झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
सेवानिवृत्त शिक्षकाच्या बिलांसाठी मागितली लाच. अँटी करप्शनच्या धुळे विभागाने केली कारवाई. shindkheda तालुक्यातील अक्कलकोस येथील घटना. सेवानिवृत्त शिक्षकाचे गट विमा योजनेचे थकीत बिल देण्यासाठी 4 हजारांची लाच मागणाऱ्या आश्रमशाळेच्या मुख्याध्यापिकेस रंगेहात पकडण्यात आले. अँटी करप्शनच्या धुळे विभागाने ही कारवाई केली असून दोंडाईचा पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलाय. shindkheda तालुक्यातील अक्कलकोस येथील माध्यमिक आश्रमशाळेतील सेवानिवृत्त शिक्षकाचे 1,33,000 रुपयांचे गट विमा योजनेचे बिल आदिवासी विभागाने मंजूर केले होते. मात्र ते आश्रमशाळेमार्फत अदा केले जाते. यासाठी शासकीय माध्यमिक आश्रमशाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना बापूराव जगताप यांनी 5,000 रुपयांची लाच मागितली. तडजोडीअंती 4,000 रुपये देण्याचे ठरल्याने ही रक्कम घेताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपाधीक्षक अभिषेक पाटील हे याबाबत म्हणाले,
तक्रारदार हे एक सेवानिवृत्त शिक्षक आहेत. हे जे आमचे तक्रारदार आहेत त्यांचं गट विमा योजनेचं सुमारे 1,33,000 रुपयाचं जे देयक होतं हे प्रकल्प अधिकारी आदिवासी विकास यांच्याकडून मंजूर करण्यात आलेलं होतं. प्रकरणातील आरोपी लोकसेवक देखील महिला मुख्याध्यापिका शासकीय माध्यमिक आश्रमशाळा अक्कलकोस तालुका shindkheda या आहेत आणि सदरची लाच रक्कम ही त्यांना स्वीकारत असताना अँटी करप्शन ब्युरोच्या धुळे पथकाने रंगेहात पकडलेला आहे.
उपाधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, कर्मचारी राजन कदम, संतोष पावरा, रामदास बारेला, प्रशांत बागुल, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर आदींनी ही कारवाई केली. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, झेप मराठी, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी.